नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे पंढरपूरला. तुम्हाला कळेलच आम्ही कुठं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, काय. तर ही आहे दीदी. सगळेजण गाडीत जाऊन बसलेत आणि आम्ही दोघीच राहिलो आहे. तर कुलूप लावायचं होतं दरवाजाला, त्यामुळं आम्हाला उशीर झाला आणि इथूनच ब्लॉगची सुरुवात करावी म्हणून ब्लॉग चालू केलं आहे.
हाय हाय कर, हाय कर, कर हाय कर, गुड मॉर्निंग म्हण की. हाय, गुड मॉर्निंग. आम्ही कुठं चाललोय बाप्पाला म्हण. आम्ही कुठं चाललोय बाप्पाला. हाय.
मावस सासूबाई पण येणार होत्या, कोंढव्याला राहतात आणि सासूबाईंच्या 4 नंबरच्या बहीण आहेत. तर त्यांना यायला सांगितलं होतं पुलगेटला, तर येऊन येणार होत्या त्या तिथे. तर आम्हाला सांगायला जरा लेट झालं त्यांना.
पोचल्यावर फोन करायचं तिथं आहे का नाही? आवरा आवरा आवरा, निघा निघा. काय हो, काय म्हणताय मग? उठून आलाय का झोपीत ना? झोपीत उठून आलो. काय चाललंय मग?
काय नाही, निवांत.
निवांत.
आम्ही उठल्यावरती त्यांना फोन करायचा होता की तुम्ही आवरून बसा म्हणून, पण आमच्याकडून लेट झालं. आम्ही घरातून निघताना त्यांना फोन केला म्हणून त्या जरा म्हणतो त्या तिथं पोचल्यावरती फोन करायचा. तर अशी चेष्टा मस्करी तर चालतेच थोडीफार. नंतर पळसदेवला थांबलो होतो आम्ही नाश्ता करण्यासाठी. तिथे वडापाव घेतले. नंतर माझा आणि सासूबाईंचा उपवास होता मंगळवार, तर आमच्यासाठी चिप्स घेतले केळाचे आणि सगळ्यांनी नाश्ता केला. आणि आम्ही आता आलो आहे पंढरपूरला, म्हणजे चाललो आहे, अजून आलं आहे जवळजवळ पंढरपूरच्या इथं. तर आता इथून फक्त 15-20 मिनटं लागतील घरी पोचायला. इथं ना जवळच खूप मोठी विठ्ठलाची मूर्ती होती, म्हणजे कोणाला तरी काय तर साक्षात्कार हा झाला असेल, त्यामुळे त्यांनी तिथं विठ्ठलाची मूर्ती स्थापन केली होती. खूप मोठी होती आणि झाडाच्या ह्यानी एवढी दिसत नव्हती आणि भव्य दिव्य मूर्ती होती, खूप सुंदर. तर ही दिसते इथून थोडीशी. आलोय आम्ही मावस सासूबाईंच्या घरी आणि इथून आम्हाला जायचं आहे म्हसोबाच्या ठिकाणी. इथून एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे म्हसोबाचं मंदिर, जवळच, म्हणजे दारातूनच दिसतं थोडंसं. तर आलोय आम्ही इथं म्हसोबाच्या मंदिराच्या इथं. आज आहे इथं म्हसोबाची जत्रा. तर म्हसोबाला आज बोकड ही कापतात, बोकड कोंबडा ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार प्रत्येकजण काय कापतं. तर आम्हाला आहे हा म्हसोबा. तर आमचं पण आज बोकड कापायचं होतं इथं, तर त्यासाठीच आम्ही आलो होतो सगळीजण.
इथं जे पुजारी असतात ना त्यांना आधी मान असतो, त्यांनी नैवेद्य दाखवल्यानंतरच मग आपल्याला सगळ्याला नैवेद्य दाखवायला मान्यता असते. आम्ही पण नैवेद्य आणला होता, घरूनच बनवून आणला होता पुण्यातून.
कुठं आलंय बाप्पा? केलं का? हा हा, तू पाणी पिला त्याच्यातलं? हा.
झालं होतं आमचं दर्शनही घेऊन, नैवेद्यही दाखवून आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर घरी चालू झाली आता तयारी भाजीही बनवण्याची, भाकरी बनवायची आहेत, भाजी बनवायची आहे. तर खोबरं, आलं, लसूण ते सगळं भाजून घेते थोडं थोडं. आणि इकडं कांदा पण चिरून घेतला आहे आणि तो पण भाजून घ्यायचं चालू आहे, कारण भाजी पण भरपूर बनवायची होती. मी सगळं भाजून घेते आणि नंतर मग सगळं मसाला वाटून घेणार आहे. तर चालू आहे आता वाटण वाटून बनवून घ्यायचं. कोथिंबीर पण होती तर कोथिंबीर नंतर घालणार होती आणि पहिले जिरे थोडे वाटून घेतले आणि मग नंतर दुसरा सगळा वाटणाचा मसाला वाटून घेतला. आणि इथं चालू आहे तयारी मटण शिजू घालण्यासाठी. तर आलं, लसूण आणि कोथिंबीर असं वाटलेलं वाटण ठेवलं आहे तळण्या म्हणजे तळून त्याच्यामध्ये मटण घालायचं आणि मग ती भाजी शिजवायला ठेवायची. तर आता या मटणाला हळद आणि मीठ लावून घेतेत सासूबाई. तर ह्या आहेत मावस सासूबाई. तेल वतलं आहे आणि तेलामध्ये हे मांदं घालून घेतात. मांदं जरा चांगलं तळलं म्हणजे त्याच्यामध्ये मसाला घालायचा आणि मग नंतर मटण घालायचं. हलवतात त्या मोठ्या नणंदबाई आहेत आणि त्यांच्या शेजारी आहेत ते त्यांचे मिस्टर, तर ते पण थोड्या वेळानं हलवणार आहेत. इकडं चालू आहे मिक्स करायचं, हळद, मीठ आणि मटण एकसारखं मिक्स करून घेतात. आणि हे आहेत भाऊ, तर मोठ्या नंदबाईचे मिस्टर, ते हलवायला लागलेत आता. आलं, लसूण, कोथिंबीर वाटलेलं वाटण त्याच्यात घालून घेतलं आणि आता ते मिक्स करून तळून घेतात. आणि आता त्याच्यामध्ये हे मिक्स केलेलं मटण, हळद आणि मीठ ते पण घालून घेतलं. आणि हे आहे निवदाचं. तर आता हे मटण हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं.
ठेवलं आहे शिजायला आणि वरती घमेल्यामध्ये पाणी पण ओतून ठेवलं आहे. आणि आता हे हलवून घेते, कारण खाली चिटकू नये म्हणून. आणि पाणी सुटले का बघण्यासाठी सारखं हा हलवून बघायला लागतं. हलवून घेतलं, आता अजून थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. चांगलं वापरल्यानंतर त्याची भाजी बनवायची. थोडं मिठाचं काढायचं आणि नंतर भाजी बनवायची. तर इथं चालू आहे मसाला बनवायचं. तर आलं, लसूण, खोबरं ते वाटण वाटून घेतलेलं आणि कांदा चिरून ते भाजलेलं, त्याचं पण वाटण त्याच्या मग कढईमध्ये घालून घेतले. सगळं मसाला घातल्यात आणि चांगलं तेल सुटीपर्यंत भाजून घेतला आहे हा मसाला त्या भाजीमध्ये घालण्यासाठी. तेल सुटेपर्यंत छान असा मसाला भाजून झालेला आहे. आता तिकडं मटण शिजले का बघून त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर इकडं मटण पण छान असं शिजलं आहे आणि आता ह्याची भाजी बनवून घ्यायची. नंतर काही व्हिडिओ काढायला मला जमलंच नाही, सगळे पाहुणे आलेले, थोडासा पाऊस पण आलेला आणि भाकरी ही बनवायच्या होत्या. तर नंतर काय मी व्हिडिओच बनवला नाही. एका पातेल्यामध्ये मिठाचं मटण काढून घेतलं आणि ह्याच्यात आता भाजी बनवायची. तर ती मसाला भाजलेला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. घमेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं, म्हणजे वतण्यासाठी आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं. तर हा मसाला आणून ठेवला आहे, आता ह्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचा, नंतर उकळी काढून घ्यायची. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.